नमस्कार मंडळी, तर आपण आज बनवणार chicken starter. त्याच्यासाठी असं मस्तपैकी बोनलेस चिकन आणलंय, अर्धा किलोच्या जवळ चिकन आहे हे. हे बघा दही घेतलं या, बघा हे बघा हे कॉर्नफ्लॉवर घेतलं या, आणि हे बघा त्याच्यासाठी लागणार आहे ना, हे बघा असा मसाला घेतला आहे. हे बघा मसाल्यामध्ये काय काय घेतलंय आपण, हे बघा ही मिऱ्याची पावडर आहे, हे बघा ही धन्याची पावडर आहे, हे बघा हे मीठ आहे, हे बघा हळद आहे, आणि हे घरगुती काळं तिखट घरी बनविलेलं आहे, आणि हे बघा हे लाल तिखट आहे, हे बी घरीच बनविलेलं लाल तिखट आहे, आणि एक लिंबू घेतले. तर चला आपण हे मॅरिनेशन करून घेऊ chicken starter. हे बघा मंडळी, आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. हे बघा ही जी मसाले घेतले होते आपण, तर आता हे मसाले आपण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. हे बघा हे मसाले टाकून दिले त्याच्यामध्ये. ही जी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे ते कॉर्नफ्लॉवर बी ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. हे बघा असं मिक्स करायचं कॉर्नफ्लॉवर बी. आणि जे दही घेतलेलं आहे तर दही बी दोन चार चमचे टाकून द्यायचे त्याच्यामध्ये. हे बघा हे बघा तीन चमचे दही टाकले आणि आपण अर्धा लिंबूच पिळणार आहेत मध्ये. हे बघा ही असं अर्धा लिंबू पिळायचं मध्ये chicken starter. हे बघा अर्धा लिंबू पिळले आणि हे चांगलं असं आता मिक्स करून घ्यायचं. असं प्रत्येक पीसला आपण जे मसाला टाकला होता ते असा लावून घेतलाय मसाला. याला आता पंधरा वीस मिनिटं आपल्याला मॅरिनेशन करायला ठेवायचं आहे आणि मॅरिनेशन झालं हे पंधरा वीस मिनिटांनी की मग आपण बनवू chicken starter. हे बघा तेल टाकून घ्यायचं थोडं. ह्याला आपण मॅरिनेशनसाठी पंधरा वीस मिनिटं ठेवलं होतं, आता पंधरा वीस मिनिटं झाले तर चांगलं मॅरिनेशन झालं या. तर चला मग आपण आता बनवू chicken starter. तेल गरम झालंय, ह्याच्यामध्ये आता मॅरिनेशन केलेलं आपण चिकन टाकून द्यायचं. त्याला आता मस्त असं फ्राय होऊ द्यायचं, सात आठ मिनिटं ह्या बाजूने फ्राय होऊ द्यायचं आणि सात आठ मिनिटं त्या पलीकडल्या बाजूने फ्राय होऊ द्यायचं. मग आपलं chicken starter तयार होणार आहे खायला. बघा कसं वाजायला लागले.
हे बघा या बाजूने सात आठ मिनिटं झाले तर आता पलटून घेऊ आपण याला. दुसऱ्या बाजूने सात आठ मिनिटं करायचं आपल्याला. हे बघा मस्त असं झालंय. हे बघा याला मस्त असं पलटून घेतलंय. हे बघा आता सात आठ मिनिटं आपल्याला ह्या बाजूने भाजायचं याला, आता चांगलं शिजवायचं असं. Chicken starter मस्तपैकी असं फ्राय व्हायला लागलंय. याला अजून पाच मिनिटं ठेवायचं, मग आपलं chicken starter खायला तयार. हे बघा मंडळी आपलं हे chicken starter खायला तयार झालंय. वरून पुदिना कोथिंबीर टाकायची बघा असं. मग बघा मग हे बघा हे. चला मग आता खाऊन बघू chicken starter कसं झालंय ते. हे बघा मंडळी आपलं chicken starter खायला तयार झालेलं आहे. आता खाऊन बघू आपण chicken starter कसं झालंय ते. या हे बघा हे chicken starter सोबत कांदा खायला आहे आणि लिंबू या. हे बघा असं लिंबू पिळायचं मस्तपैकी. हे बघा आणि खाऊन बघायचं कसं झालंय ते. बघा हे chicken starter हम्म एकदम भारी झाले chicken starter. तर मंडळी ही रेसिपी आहे ना घरी नक्कीच ट्राय करण्यासारखी आहे. जे चिकन मटन लवर आहेत ना त्यांनी तर ही रेसिपी आहे ना नक्कीच ट्राय करावं असं मला वाटतंय.